नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उर्से म्हसाड आश्रम शाळेला केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश. डहाणू एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत 2024-25 सालातील केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा 28 आणि 29 नोव्हेंबर 2024 रोजी अनुदानित आश्रमशाळा रानशेत, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथे उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत शासकीय आश्रमशाळा उर्से, रणकोळ तसेच अनुदानित आश्रमशाळा दाभोण, गंजाड, रानशेत अशा पाच शाळांनी सहभाग घेतला होता. क्रीडा स्पर्धांमध्ये खो खो, कबड्डी, हँडबॉल, व्हॉलीबॉल, रिले यांसारख्या सांघिक खेळांसोबत धावणे, थाळी फेक, गोळा फेक, भालाफेक, लांब उडी, उंच उडी अशा वैयक्तिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. शासकीय शाळा उर्सेने या स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी केली. व्हॉलीबॉल तिन्ही वयोगटांमध्ये प्रथम पारितोषिक, हँडबॉल चार संघांना द्वितीय क्रमांक, रिले 4x400 लहान गट मुले प्रथम क्रमांक, खो खो मोठा गट द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच वैयक्तिक क्रीडा प्रकारांमध्ये 17 वर्ष मुले थाळी फेक प्रथम क्रमांक भार्गव सतेंद्र मातेरा, 17 वर्ष मुली थाळी फेक द्वितीय क्रमांक सानिका खडके, 17 वर्ष मुले भाला फेक प्रथम क्रमांक करण खरपडे, 14 वर्ष मुली 200 मीटर धावणे प्रथम, 17 वर्ष मुली लांब उडी द्वितीय, 14 वर्ष मुले लांब उडी प्रथम कार्तिक वावरे, 17 वर्ष मुले गोळा फेक द्वितीय भार्गव सतेंद्र मातेरा. उर्से शाळेने एकूण 10 ट्रॉफी आणि 17 पदकं मिळवत आपली गुणवत्ता सिद्ध केली. या विजेत्या संघांना आणि खेळाडूंना पुढील महिन्यात प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. शाळेची शान राखत भार्गव मातेरा या विद्यार्थ्याने 17 वर्ष वयोगटात थाळी फेक या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक पटकावत केंद्रस्तरीय पहिला क्रमांक मिळवला आहे, तर गोळाफेकमध्ये दुसरा क्रमांक पटकावला. या यशामागे खेळाडूंची मेहनत, क्रीडा मार्गदर्शक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि अधीक्षक यांचे सहकार्य महत्त्वाचे ठरले. सदर विद्यार्थ्यांचे शाळेकडून व स्थानिक ग्रामस्थांकडून शुभेच्छाचा वर्षाव होताना दिसत आहे. शाळेला कोणत्याही प्रकारचे खेळासाठी क्रीडांगण उपलब्ध नाही. तसेच आमच्या शाळेला क्रीडा शिक्षक सुद्धा नसताना आमच्या शाळेतील शिक्षक आणि शिक्षिका यांनी विद्यार्थ्यांना शाळेच्या बाजूला शेतात सराव घेऊन विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश कौतुकास्पद आहे, असे शाळेतील शिक्षक सिद्धेश्वर गवली यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आणि विद्यार्थ्यांना पुढील स्पर्धेसाठी अनेक शुभेच्छा दिल्या. वार्ताहर iNews28 साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.